आईप्रमाणे आम्ही प्रेम भारतीय जनता पार्टीवर करतो आणि भारतीय जनता पार्टीचा आदेश, भारतीय जनता पार्टीची इच्छा हीच आपली इच्छा, अशा पद्धतीचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्यांवर संस्कार आहे. आणि आज मला जरी सोलापूर लोकसभेची उमेदवारी भेटली तर मागच्या अनेक वर्षापासूनची नाळ या तालुक्यातील जनतेशी आहे. त्यामुळे या जनतेने उमेदवारी घोषित झाल्यानंतर अनेक जण जे सेवा काम इथं मोठ्या प्रमाणात केलं आहे, इथं विकासाची कामं केले आहेत, अनेक जण भावूक झालेत, भाऊ जाणार वगैरे, त्यामुळं कार्यकर्त्यांशी एक संवाद साधावा, त्यामुळे या ठिकाणी आलो. लोकसभेची निवडणूक आहे, माढा लोकसभेची, आणि या निवडणुकीला कार्यकर्त्यांना एक चांगली स्ट्रॉंग दिशा दिली पाहिजे, म्हणून कार्यकर्त्यांना एक संबोधन, कार्यकर्त्यांशी चर्चा आणि भारतीय जनता पार्टीनेच माळशिरस तालुक्यामध्ये मागच्या साडेचार वर्षामध्ये विकास केला आहे. आपण खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मागे ताकदीने उभं राहायचं आहे हे ठरलंय.